नमस्कार, मी संदीप दातखिळे, राजयोग न्यूजमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या प्रतिसादाने राजयोग चॅनल हा अकोले तालुक्यामध्ये लोकप्रिय होतोय, त्याला कारणीभूत सर्वजण तुम्ही आहात. तर आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील जे अगस्ती मंदिर आहे, अगस्ती देवस्थानच्या ठिकाणी, या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण उभे. थोडंसं प्रथमतः आपण दर्शन घेऊया आणि नंतरच आपणच आपल्या या गोष्टीला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, महामुनी अगस्त्य ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ह्या अकोले तालुक्यामध्ये खूप असे तज्ज्ञ लोक आहेत, खूप हुशार लोक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून खरंच अकोले तालुक्याचं नाव राज्यापुरतं नाही परंतु राज्याच्या बाहेर देशापर्यंत पोहोचलेलं आहे. मित्रांनो, आता जर बघायला गेलं तर आपण काल दोन दिवसापूर्वी आपण एक मुलाखत बघितली आणि निश्चितच तिला तुमच्या सर्वांच्या प्रतिसादामुळं नक्कीच चांगले व्ह्यूवर तिला झालेत. ती म्हणजे शेतकरी राजा अशोकराव राक्षे यांची मुलाखत. अतिशय सुंदर मुलाखत झाली, लोकांनी ॲप्रिशिएट केलं आणि त्या लोकांनी जे काही कौतुक केलंय त्याच्या पार्श्वभूमी खरंच असं वाटलं की नक्कीच हे घेतलेला जो काही परिश्रम असेल किंवा घेतलेली ही जी काही आपली दिशा आहे ती खरंच उत्तम आणि चांगली आहे आणि म्हणूनच शेतकऱ्यांसाठी चांगलं काहीतरी काम झालं गेलं पाहिजे. मित्रांनो, मुलाखत घेऊन चालणार नाही परंतु त्याच्यावर इम्प्लिमेंट होणं गरजेचं आहे, त्यावर कुठंतरी वर्क होणं गरजेचं आहे आणि ते वर्क होण्यासाठी पुन्हा एकदा शेतकरी राजा अशोकराव राक्षे हे आपल्यासोबत या ठिकाणी पुन्हा आपल्याबरोबर व्यक्त होण्यासाठी या ठिकाणी येत आहे. आता ते का व्यक्त होत आहे, त्यांना परत का व्यक्त होऊशी वाटलंय, त्यांना जो प्रतिसाद मिळतोय तो आता ते आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करताय. तर आपल्या समोर किंवा आपल्या संग उपस्थित आहे शेतकरी राजा अशोकराव.
नमस्कार.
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 आज पुन्हा एकदा ते प्रसार माध्यमांच्या पुढे येत आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया का त्यांना परत व्यक्त होऊशी वाटलंय आणि ते किती वेळा जरी व्यक्त होत असतील तर नक्कीच आपण देवाच्या ठिकाणी आहोत. ज्या ज्या टायमाला त्यांना आपली आठवण येईल तर राजयोग त्यांच्या सोबत असेल. काय सांगाल?
आणि प्रभू रामचंद्राला स्मरून मी राजयोगचे चॅनलचे सर्वे सर्वा संदीपजी दातखिळे सर यांचं अभिनंदन करतो आणि आमच्या सर्व शेतकरी राजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. कारण आपण परवा मला एक सामान्य शेतकऱ्याची बाजू ऐकून घेतली आणि मला एक व्यासपीठ तयार करून दिलं, त्याबद्दल मी माझ्या तमाम शेतकरी राजाच्या वतीने मी राजयोगचे आभार व्यक्त करतो. खरं तर गेले काही दिवस माझी तळमळ आपण पाहिली असेल, चालू होती आणि परवा जे मला व्यासपीठ आपण उपलब्ध करून दिलं.
आणि खरोखर साहेब, माझा शेतकरी राजा हा हुशार आहे. तुम्हाला मी परवाच्याच मुलाखतीत बोललो का एका दाण्याचे हजार दाणे करणारा माझा राजा. आणि या राजाच्या थोड्याफार का होईना आपल्या राजयोगच्या माध्यमातून ज्या ज्या राजांच्या कानावर ही माझी व्यथा, ही स-, वास्तवता, मी सत्यता जी मांडली आणि ती पोचली, त्यानंतर मला अनेक माझ्या शेतकरी राजांचे मात्र फोन यायला सुरुवात झाली. आणि मग माझी जी तळमळ आहे, मला जे वाटतंय ते आपण चा-, योग्य दिशेने चाललोय असं मला ज्यावेळेस वाटायला लागलं त्यावेळेस साहेब मला पुन्हा तुमची आठवण आली आणि पुन्हा राजयोगशी व्यक्त व्हावं आणि माझ्या या शेतकरी राजापर्यंत अजून काहीतरी पोहोचवावं या उद्देशाने मी आज आपल्याशी संपर्क केला.
नक्कीच. खरं तर सर्वसाधारण घटकातला व्यक्ती किंवा कौटुंबिक जीवनातून प्रत्येकजण जात असतो, पण प्रत्येकाला कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळावा असं प्रत्येकाला वाटतं. कारण देवाने ज्या व्यक्तीला भूतलावर जन्म दिलाय ना, प्रत्येक माणसामध्ये एक कला आहे आणि ती कला जर जोपासून तो व्यक्ती पुढे जात असेल तर तो निश्चित भविष्यामध्ये काहीतरी इतिहास करू शकतो. या सर्व गोष्टी तुमच्यामध्ये दिसतायत आणि दिसल्यात म्हणूनच राजयोग तुमच्या.
सर, माझी भूमिका फक्त शेतकरी राजाविषयी. खरं तर आज इतका माझा राजा संकटात असताना ऑलरेडी राजा आहे आणि तोच संकटात आहे. पूर्वीचे राजेशाही आपण या साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांच्या काळाच्या आधी राजेशाही पाहिली. राजा सर्वात सुखी राजा असतो, पण आज माझा कृषीप्रधान भारत देशामध्ये सगळ्यात वेदनादायक गोष्ट मला आपल्यापाशी मांडायला आवडेल का राजा दुःखी, बाकी सुखी. मेन राजाच दुःखी ना हो, पण बाकी प्रजा मात्र सुखी. जे चित्र असं कलियुगात पाहायला भेटलं, म्हणून मी प्रभू रामचंद्राच्या मंदिरात आपल्याला येण्याची विनंती केली. पण माझ्या राज राम प्रभू रामचंद्रांनी सुद्धा चौदा वर्ष वनवास भोगला भगवान असताना. आम्ही तर शेतकरी माणसंच आहे. आणि मग आता हे झालंय ते वनवास आता बाद झाला, माझा शेतकरी शंभर टक्के जागा व्हायला लागलाय, म्हणून आज मी पुन्हा त्याला आव्हान करण्यासाठी या ठिकाणी आलो.
काय वाटतं, काय मनात कल्पना आहे?
सर, मला परवादीच्या मुलाखतीनंतर आपल्या व्यक्त झालो त्यानंतर एक ते पन्नास ते साठ शेतकऱ्यांचे मला फोन आले आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत. ही संकल्पना महाराष्ट्रात नाही अख्ख्या राज्यात पोहोचवली पाहिजे या उद्देशाने माझा तरुण शेतकरी, सुशिक्षित शेतकरी माझ्या गावातील, माझ्या तालुक्यातील अनेक विभागातून मला फोन आले आणि आपण याच्यातून काहीतरी पुढे गेलो पाहिजे. आणि मग मला एक सर रात्री एक संकल्पना सुचली, कारण मी शेतकऱ्यांसाठी वेडा झालेला शेतकरी राजा आहे, मला राजा जागा करायचा आहे आणि मी तो निश्चय बांधलाय सर. मी त्यासाठी जे नाही ते प्रयत्न करायला मी तयार आहे सर.
जे कीर्तन माझ्या वारकरी संप्रदायातील मी कीर्तनकार प्रवचनकार हे सर्व शेतकरीचे, मी त्यांना सुद्धा हात जोडून विनंती करेन. मला सर एक चार पाच वर्षापूर्वी हिंदी चित्रपट मला एक जय हो म्हणून आला होता, एक सुंदर चित्रपट जय हो, सलमान खान आणि तब्बू मॅडमचा प्रमुख भूमिकेत तो.
जय हो.
तर तो पिक्चरचा एक टॉपिक मला एक कल्पना मला आवडली आणि ती जर मला वाटलं अंमलात जर आणली तर माझे मी माझ्या तालुक्यातल्या नाही, महाराष्ट्रातल्या नाही, तर संपूर्ण देशातल्या माझ्या राजापर्यंत मी पोचू शकतो, अशी संकल्पना मला त्या चित्रपटात आवडली.
काय नक्की असं काय म्हणजे तुम्ही स्वप्न पडले होतं तुम्हाला का ऍक्च्युअल तुम्ही पिक्चर
नाही सर, पिक्चर मी बघितला नाही, तेव्हा बघितले मी, पण मी शोधित होतो सर माझ्या राजापर्यंत, मी माझ्या गावातल्या राजापर्यंत, माझ्या तालुक्यातल्या राजापर्यंत तुमच्या निमित्ताने मी पोहोचू शकतो. पण मला सगळ्या मला इतके तर राजे नाही ना, इतके तर राजे बच्चू कडू साहेबांबरोबर होते ना, कुठं झाली माझी कर्जमाफी? मला सगळा राजा एकत्र आणायचा आहे हो त्यांच्या मागणीसाठी. तो कुठं असू द्या, भाजपमध्ये असू द्या, शिवसेनेचा असू द्या, राष्ट्रवादीचा असू द्या, त्यांनी कोणाचं कुंकू लावून द्या, त्यांनी तर मी म्हणतो त्या निवडणुकीच्या काळात कपाळावर गोंधून घेतलं तरी मी त्याला राजाला काही म्हणणार नाही.
बघितलं? या मला सांगा अशोकजी, तुम्ही पण हे पक्षातलेच राजे गोळा करणार आहे?
नाही सर, मी शेतकरी गोळा करणार आहे, शेतकरी राजा.
आपण तुम्ही एक परवा दिवशी परवा दिवशी सांगितलं होतं तुम्ही प्रत्येक चिन्हामध्ये विभागलेले राजे आहेत माझे.
मग तो कोणत्या पक्षात आहे?
हे पक्षातले चिन्हातले राजे गोळा करणार किंवा राजकारणातले राजे गोळा करणार आहे का जे यामध्ये नाहीच आहे कधी?
राजकारण हा शब्द माझ्या, कारण ज्या राजकारण्यांनी माझ्या शेतकऱ्याची इतकी अवहेलना केली, ज्या राजाला तळारासाला नेऊन घातले, मी मगाशी बोलल्याप्रमाणे राजा आहे, राजा सुखी पाहिजे आणि प्रजा दुःखी, असं एक चित्र असतं. राजा सुखीच असतो ना, तुम्ही इथून मग जवाहरात अमके तमके सगळ्या गोष्टी राहतात, मग आता राजमालात बसलेला असतो राजा. पण आज उलटी परिस्थिती ना कलियुगामध्ये माझ्या राजाची. मला राजकारण्यांचं नाही, माझा शेतकरी राजा म्हणून सगळं एकत्र येणार. माझी भावना आहे माझ्या शेतकरी राजाचं संकट दूर झालं पाहिजे. अरे तोच निर्णय घेणार, तोच व्यक्त होणार, तोच प्रश्न मांडणार, त्याला प्रजा सुखी करायची. आजही तोच करतोय ना. मी परवा बोललो ना, मी माझ्या या सर्व प्रजेचं आम्ही शेतकरीच ना सर्व पालनपोषण करतोय. तुम्ही अन्न खाताय ते आमचंच आहे ना साहेब. रक्षण करायला मुलं बघा ना, त्यांना विचारा ना सर, कोणाचे मुलं आहे तुम्ही?
टू the point, जसं तुम्ही पिक्चर बघितलं काय जाणवलं, का व्यक्त होते यार?
तर ती संकल्पना मला इतकी आवडली, माझ्या अशी तक्षणी ती परमेश्वरानेच मला ती माझ्या मनात आणली का काय मला माहीत नाही, पण ती इतकी आवडली. सलमान खाननी एका गृहस्थाची तिथं मदत केली होती आणि तो गृहस्थ त्यांना thank you बोलला. त्यावेळेस सलमान खान हिंदीतून, आता हिंदी पिक्चर होता, Thank you मत बोलो, मैंने जो आपके ऊपर जो एहसान किया है वो आपको thank you बोलने से नहीं, आप और तीन लोगों की मदद करो, thank you बोलने की जरूरत नहीं. आणि मला ते आठवलं आणि मला आता पन्नास ते साठ माझे शेतकरी राजे जोडले. मी म्हणलं मग प्रत्येकाने जर तीन माणसाला सांगितलं, म्हणून मी आपल्या सर्वांना वारकरी, पत्रकार, शिक्षक बांधव, मजूर, प्रशासकीय सर्व शेतकऱ्यांचेच मुलं आहे, मी सर्वांना हात जोडून विनंती करतो साहेब, राजयोगच्या माध्यमातून या प्रभू रामचंद्राला स्मरून आपण फक्त माझा राजा जिथं भेटेल ना त्याला जाणीव करून द्या आणि एक माणसाने माझ्या तीन शेतकरी राजाला जागा करण्याचं काम करा. माझ्या देशातला सर्व शेतकरी राजा जागा होईल. आणि तुम्हाला सांगतो भविष्यात सगळी प्रजा आणि हा भारत देश, कृषीप्रधान भारत देश हा महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही.
योगायोग आहे. हे सर्व करीत असताना मित्रांनो, युनिव्हर्स काम करतं. मी बोललोय युनिव्हर्स म्हणजे काय, काय एखादी गोष्ट जर आपण चांगली कल्पना डोक्यामध्ये आणत असेल ना तर त्या कल्पनेला वाव मिळणारे लोक तुमच्या सोबत असतात आणि तेच युनिव्हर्स आता तुमच्या बाबतीत घडत आहे. एक चांगला उद्देश घेऊन जर तुम्ही मार्केटमध्ये आलात किंवा समाजामध्ये येत आहेत तर त्या उद्देशाला भावणारी लोक, कारण जे तुमच्या बाबतीत घडतंय ते लोकांच्या बाबतीत सुद्धा घडू राहिले, त्यामुळं त्यांना कुठेतरी प्लॅटफॉर्म हवा आहे. अ, अशोकजी, फार महत्त्वाचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, याला काही तुम्ही लगेच राजकीय स्वरूप देणार आहात?
नाही सर, लगेच नाही, भविष्यात सुद्धा नाही. हो, मी संकल्पनाच माझी कोणती सर, छत्रपती शिवाजी राजांच्या काळापासून मी परवा बोललो, पण शेतकरी राजा आहे, त्याला कशाचं राजकारण आणि त्याला कशाचं पद आणि त्याला कसं राजाला.
पण हे सर्व हे सर्व करीत असताना कुठेतरी राजकारणाची पण जोड अपेक्षित असते, पैसा लागतो, सर्व गोष्टी खर्च करायला लागतात, कुठून कसं
सर मी काल आपल्याला आपण जेव्हा बोललो का नेते, मोठमोठे बलाढ्य शेतकरी माझे दानशूर, ही जर संकल्पना वन टू थ्री म्हणजे एका माणसाने तीन माणसाला जर संकल्पना सांगितली तर मला नाही वाटत पैसे सुद्धा गरज लागन. माझा शेतकरी एक वाटला ना तो पायी पायी मुंबईला बी येऊ शकतो सर. आझाद मैदानाला शिक्षक माझे बांधव तीन ते चार लाख होते ना, माझे जागाच नाही होणार सर मुंबईमध्ये.
संघटना निर्माण होतात, नंतर त्या परत विस्कळीत होतात, अशा भरपूर आपण संघटना पाहिजे. ही जे काही पिक्चरमध्ये दिसणारी लोक असतात किंवा काही मीडिया पुढे दिसणारी लोक असतात, हे तुम्ही सोबत घेणार आहात?
मला नाही सर, एक सामान्य शेतकरी, मी जसा सामान्य शेतकरी, माझ्या मनात ती कल्पना आली, मग त्या राजकारणाला कळत नाही का सर? त्या नेते मंडळांना जे लाईव्ह येतात त्यांना वेदना कळत नाही का? कळतात सर. तुम्ही काल जो प्रश्न वापरला, गाव पातळीवरचं राजकारण, नंतर तालुका पातळीवर, नंतर जिल्हा परिषद, नंतर आमदारकी, नंतर असं असं पुढं जाण्याचा तो एक तो त्यांचा त्यांनी घेतलेला ध्यास म्हणा, मी त्याला नाव नाही ठेवणार, ते बी कुणीतरी समाजकारण राजकारण केलंच पाहिजे. पण आज आम्ही इतकं प्रचंड दुःखी ना, आमचं व्याध ना, आमचं दुःख सोडता आम्हाला काय, मला तर काही सुचू नाही राहिलं. मला फक्त एकच सुचतंय सर, माझा हा पक्षांमध्ये असलेला विखुरलेला माझा शेतकरी राजा तो आज कोणाच्या तळवे चाटतोय, तो कोणाकडे तरी हात पसरतोय.
तो आत्महत्या करतोय, त्याचे मुलं व्यसनाधीन झाले. सर, मी परवा आपल्याला खूप शेतकऱ्याच्या वेदना सांगितल्या, शेतीच्या वेदना सांगितल्या, अनेक संकटांनी. सर, जितकं संकट, आसमानी संकट, प्रशासनाने सरकारने जे धोरणं आमच्या शेतीविषयी, आयोग वगैरे काही वर्षापूर्वी त्याच्या आयोगाच्या नोंदी झाल्या, पण आजपर्यंत तो अंमलात येईना. बाकीच्या गोष्टी सगळ्या तुमच्या अंमलात येतात, पण माझ्या राजाविषयी एकही गोष्ट अंमलात येईना. आणि इतकंच काय कमी तर काय, पण आज नव्याने इतकं मोठं प्रचंड माझ्या शेतकऱ्यावर, माझ्या शेतकरी बापावर संकट आलंय. ते वेगळं आहे, त्या मानसिक ताणातून तो आत्महत्या करतोय.
कशी दिशा देणार आता इथून पुढे
तर हेच मी माझ्या शेतकरी राजाला आव्हान करतोय, जितके जितके शेतकरी राजांपर्यंत ही माझी व्यथा, ही सत्यता, वास्तवता जी मांडली, ही कोणती राजकारण, कोणता स्वार्थ, कोणता हे नाही, याच्यात एकच उद्देश आहे, फक्त शेतकरी राजा, त्याला जाग करायचं, एकत्र करायचं, एक मूठ बांधायची. साहेब, आपणच निर्णय घेऊ मग.
करणार? कसं कशी दिशा ठरवणार?
ठरणार सर. आता पन्नास ते साठ कार्यकर्त्यांनी मला एकत्र येण्याचं आमंत्रण दिलंय. मी त्यांना सुद्धा महामुनी अगस्त्य ऋषींनी एका घोटात समुद्र प्राशन केला होता. त्या महामुनी अगस्त्य ऋषींचा आश्रम आपल्या तालुक्यात आहे, एवढं दैवत ऋषींचं आपल्या इथं आहे. आणि त्या ऋषींच्या दैवताच्या मंदिरातूनच आपल्या ह्या लढ्याला सुरुवात करायची. आमचा लढा नाही सर, आम्हाला कोणाच्या विरोधात लढायचं नाही. मी काल म्हणलं माझ्या मायबाप सरकारला मी नाव ठेवणार नाही, आम्हीच निवडून दिले सर त्यांना, आमच्याच मतावर सरकार झाले सर. मी प्रशासनाला नाव ठेवणार नाही सर, मी भ्रष्टाचाराला नाव ठेवणार सर नाही, मी नेत्यांना नाव नाही ठेवत सर. मी माझ्या शेतकरी राजाला जागा करण्यासाठी निघालोय. तो कोणत्या पक्षात आहे, कोणत्या संघटनेमध्ये, मला गरज नाही. राजा तुझ्या मागणीसाठी, तुझ्या लेकरांसाठी पुढे ये. तुझ्या लेकराला पोर सुद्धा मिळाली हो. इतकं आसमानी संकट असताना सुद्धा हे दुसरं संकट येऊन बसले माझ्या शेतकरी बापावर. आणि राजासारखा राजा असताना सुद्धा ही परिस्थिती निर्माण झाली. म्हणून मी माझ्या सुरुवात माझ्या गावापासून, माझ्या माझ्या स्वतःपासून केली. आणि मी तालुक्यातील माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो, हात जोडून प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन सांगतो, कोणाचा बी पक्ष राहा, कोणाचं कुंकू लावा, कोणाचे झेंडे घ्या, माझ्या शेतकरी राजाच्या मुलासाठी, माझ्या शेतकरी राजाच्या कुटुंबासाठी तुम्ही सर्व एकत्र या आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून द्या.
कशी दिशा देणार?
दिशा ही सर वन टू थ्री आणि तालुक्यातून सुरुवात करणार. मी तर सर इतका ध्यास घेतलाय स्वतःने, मी पाव पाव एकटा चालणार आहे सर. मी जिथं कीर्तन असेल तिथं बामटून मला दगड तर मारणार नाही कोणी, पण कीर्तनाच्या शेवटच्या भागात मी त्या माणसाला विनंती, कारण माझ्या ग्रामीण भागामध्येच कीर्तन असतं, शहरात भागात कीर्तन नसतं सर. मी त्या ग्रामीण भागात जाऊन त्या कीर्तनात शेवटी एक दहा पंधरा माझ्या शेतकऱ्या राजाला जागा करण्यासाठी मी मात्र बोलणार आहे सर.
आणि माझे असे असंख्य तरुण शेतकरी राजे आता थोडे जागे झाले, ते सुद्धा गावोगाव बोलणार आहे. मी गावागावात पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे, बांधा बांधावर जाण्याचा प्रयत्न करणार आहे. मला काहीतरी मिळवायचं नाही सर, आणि माझ्या राजाला काही द्यायचं नाही, मला त्याला फक्त हलवून जागा करायचं सर.
लोक फोन करतायत, तुम्हाला प्रतिसाद देत आहेत. कधी पहिलं म-, मुहूर्तमेढ कधी?
सर पुढे आठ दिवसामध्ये अगस्त महामुनी अगस्त्य ऋषींच्या मी शेतकरी बांधव हा जर मॅसेज त्यांच्यापर्यंत गेला असेल आणि नाही राज्यातले पण माझ्या तालुक्यातले जर शेतकरी जागे झाले असेल तर ते महामुनी अगस्त्य ऋषींच्या आणि प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला येतील आणि आम्ही शेतकरी राजे जागे झालोय हे इथं येऊन सांगतील. आणि आपण सुद्धा बघा सर, भरपूर शेतकरी राजे इथं येतील, या आठ दिवसातच येतील. तो तारीख आपण नंतर एकदा जाहीर करू आणि सगळा शेतकरी माझा राजा तो इथं नक्की येईल याची मला खात्री आहे. कारण मी माझ्यापासून सुरुवात केली आणि निस्वार्थीपणे सुरुवात केली आणि हीच निस्वार्थपणे माझ्या देशात न्यायची सर. सात सात महिने दिल्लीला इकडे पंजाबला एवढे माझ्या शेतकऱ्याचे हालाल झाले, पण राजा आणि मला प्रश्नच सर हा पडला, माझ्या मतावर सरकार होत आहे आणि मलाच यातना, मलाच मलाच संकट, मलाच दुःख, सगळं मलाच आहे.
क्या बात आहे. जरूर. सध्या मी त्याला आपले सहकारी शेतकरी राजा सुपुत्र, शेतकऱ्याचाच खरा सुपुत्र शेतकरी राजा आता जागा झालाय आणि अशोकरावांनी जी काही संकल्पना आता डोळ्यापुढे धरली आहे ती संकल्पना डोळ्यापुढे धरून ज्या ज्या लोकांना लोकांपर्यंत ती संकल्पना पोचली ती ती लोकं आता अशोकरावांना फोन करायला लागली. एक व्यक्ती आणि त्याच्याबरोबर तीन लोक. किती सुंदर संकल्पना आहे. जो राजा भेटणार त्यांना त्यांना फक्त एकच सांगणार, तुम्ही फक्त तीन माणसांना घेऊन या. आणि ते तीनशे तीस आणि तीसशे तीनशे आणि तीनशेचे तीन हजार आणि तीन हजाराचे तीन लाख कसे होतील ना मित्र, सांगता येणार नाही. फार मोठी राजाची ताकद आहे. ही मूर्त मेढ बनते. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ना, प्रभू रामचंद्र ज्यांनी चौदा वर्ष वनवास सोसला होता आणि असा वनवास माझा शेतकरी राजा सोकतोय, वनवास भोगतोय. आता त्याला दिवस जर चांगले यायचे असतील तर निश्चित म्हणजे सहकारी शेतकरी सुपुत्र शेतकरी राजा अशोकराव राक्षे यांनी जी काही भूमिका घेतलेली आहे, पन्नास ते साठ लोकांनी त्यांना संपर्क केला, त्यांचे कॉन्टॅक्ट त्यांनी त्यांच्यापर्यंत घेतलेत आणि लवकरच त्या पन्नास साठ लोकांच्या दरम्यान एक लवकरच एक मीटिंग घेणार आणि त्यानंतर गावागावातून खेड्यापाड्यातून कीर्तन असतील, प्रवचन असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्यातून प्रत्येक गावातले राजे गोळा करणार आणि निश्चित त्यांची मुहूर्तमेढ एका ठिकाणी बांधून त्यांच्या मुलांसाठी, त्यांच्या भवितव्यासाठी त्या शेतकरी पुत्र हा शेतकरी राजा नक्कीच काम करेल. लवकरच आपण भेटूया. पहिलीच मीटिंग याच ठिकाणी.
अगस्ती ऋषींच्या पावनभूमीमध्ये असलेलं हे जे काही प्रवरतेरी असलेलं ठिकाण अगस्ती मंदिर या ठिकाणी पहिली मिटिंग असेल आणि त्या मिटिंगमधून त्याची सुरुवात होईल. ज्या ज्या लोकांना वाटतंय, ज्या ज्या शेतकऱ्याच्या मुलांना वाटतंय, कोणत्याही विभागातले असो, कोणत्याही झेंड्याखालचे असो, ज्याला त्याला वाटतंय त्यांनी निश्चित अशोकरावांशी संपर्क करा आणि निश्चित त्यांनी जे काही ध्येय उद्दिष्ट डोळ्यापुढे धरलंय ते उद्दिष्ट नक्कीच तुमच्या मुलाबाळासाठी नक्कीच कामा येईल, या आग्रहाची विनंती. मी प्रतिनिधी संदीप दातखे, Rajyog News, अकोले.